इकडं थोडासा पसारा झाला आहे इकडं, तर हे आवरावं लागेल. आणि बॉटल तर ते फिल्टर बिघडल्यामुळे. आणि इकडं बघा, ते हे थोडंसं आवरायचं. इकडं मम्मी झोपली, इकडं भार्गव झोपला. खूप जास्त पसारा आहे. आता उद्या आम्ही आवरतो, मम्मी, मी आणि आमची कामवाली बाई. तर आम्ही सगळं मिळून आवरू आता. आणि आता चला,
झोपले तर मस्त.
मम्मी झोपली. चलो उद्या शूट करेंगे फिर से. Bye bye. चिडचिड चालू आहे इतकी. आणि आमचं घर आवरायचं काम चालू आहे. मसाले वगैरे काढून ठेवलेले आहे आणि भांडे घासायला काढले आता सगळे. फक्त वरच्या भरण्या रिकाम्या करायच्या, माळ्यावरचं काढायचं. इकडं पण भरपूर पसारा आहे अजून. हे बघा कसा धिंगाणा केला.
अरे
असं आहे आमच्या भार्गवचं काम, असं आहे. मग
भार्गवला लई चिडचिड होती, लई चिडचिड होती भार्गवला. चल मग
कर म्हणा त्याला,
झोप तर आली, मग झोपायला काय झालं?
झोपायला आली त्याला.
झोपायला ते
तर इकडं असं पसारा काढून ठेवलाय, बाकीचे बरण्या वगैरे सगळं काढायचं. अजून इथं भरपूर पसारा आहे, हा पण काढायचा राहिलेला आहे इकडचं पण. आणि कपडे ना धुवून गेली आमची बाई, तर ती दाखवते मी. भरपूर कपडे काढून ठेवले त्यांनी. अजून एवढे कपडे धुतले, तिकडे खाली बाकी अजून. तर असे सगळे कपडे होते धुवायला, तर यांचे कपडे धुतले आता. आणि बाकीचे जे बकेटमध्ये आहे ते रेग्युलरचे आंघोळीचे कपडे वगैरे, तर ते धुवून ठेवले. आता ते मला वरती टाकावं लागतील, कारण खालच्या वल्लीला जागाच नाही राहिले. पूर्ण फुल भरले. दहा पंधरा शर्टच होते यांचे आणि पॅन्टी होत्या, जीन्स पॅन्ट वगैरे, तर ते त्यांनी धुवून घेतल्या. तर भांडे धुवायला देणार होते त्यांना, पण कपडेच खूप जास्त होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता भांडे आपणच धुवू. तर मग ते कपडे धुवून गेले. आता आम्ही बाकीचं आवरून घेतो. दोन वाजले आता, भरपूर टाईम झालाय. चला भरपूर पसारा आहे आता घरात. चार महिन्याची कसर एकदाच निघणार आहे.
चार महिन्याची कसं भार्गवचा राहायचं पत्त्याने.
हा ना, नसेल.
एक माणूस तर भार्गवलाच लागते नाही का रे भार्गव?
हा ना, आजारी तो त्याच्यामुळं झोपायला आली. तर आता एवढा पसारा राहिला आहे, भांडे बिंडे लावायचे. वरती बाथरूम वगैरे सगळं साफ केलंय घसून घुसून.
अजून किचन पुसायचं
अजून किचन पुसायचं एवढं राहिलं. हे भांडे लावून घेतो आता आम्ही. डोळा बारीक झालाय ग.
नाही नाही.
तर माझ्या डोळ्यात नाही harpic उडालं होतं. आता मी आत्ताच हॉस्पिटलला जाऊन आले. तर काय नाही, औषध वगैरे दिले डॉक्टरांनी. पूर्ण लाल झालं तर आता पूर्ण झालं म्हणजे व्यवस्थित. औषध टाकते आता आणि औषध गोळ्या घेते थोडंसं. बाकीचा पसारा लावून घेऊ आता पटपट. थोडे आधी औषध वगैरे घेते, गोळ्या वगैरे, कारण खूप डेंजर झालं होतं, पूर्ण लाल झालं तरी पण अजून बारीकच दिसतोय हा. मोठ म्हणजे याच्या मानाने हा खूपच छोटा झाला आणि बुरकं बुरकं दिसतंय सध्या. तर ते डॉक्टर म्हटले की काही नाही, औषध वगैरे टाकल्यावर नॉर्मल होईल. गोळ्या औषध दिलेले आहे ते खायच्या.
मग व्यवस्थित होऊन जाईल. harpicचं काम खूप डेंजर राहतं, खूप आग झाली डोळ्याची माझ्या, असं जळाल्यासारखं झालं एकदम मला. तर इथं ना मसाल्याचा डब्बा भरलेला आहे असा, तर रोजच्या वापरात जे मसाले लागतात तेच भरले फक्त. इथं हे जे आहे ते जिरे मोहरी आणि हे जे आहे हा कोथिंबीर मसाला आहे. आम्ही प्रत्येक भाजीला कोथिंबीर मसाला टाकतो त्यामुळे, आणि खलासणी मसाला असं अधूनमधून काही भाजी केली तर त्यासाठी मटकी वगैरे त्यासाठी खलासणी. आणि हा एव्हरेस्ट मसाला, मटन मसाला मी प्रत्येक भाजीला वापरते. हे लाल मिरची पावडर आणि हळद. तर असा मसाल्याचा डब्बा भरला आहे. आणि ह्या याच्यामध्ये ना सगळे मसाले भरून ठेवले मी, म्हणजे जो किराणा आहे तो सगळा याच्यामध्ये भरून ठेवला आहे. आता बाकीचं हे जो आहे थोडासा पसारा, तर जे बाकीचे डबे उरलेले आहे सगळे एकत्र लावून ठेवणार, कारण जागा पण भरपूर म्हणजे पुरत नाही मला जागा जास्त करून, त्यामुळे ते लावून ठेवते आता. तर हे सगळं भरून ठेवते, मिठाची बरणी वगैरे. तर तुम्ही बघू शकता आता ह्या अशा प्रकारे इथं माझं सगळं झालेलं आहे आवरून आणि असं सगळं ठेवलेलं आहे. तर हे ते भार्गवने ठेवलं आहे ते तसंच राहिलं आहे, ठेवून देते आता मी साईडला ते. तर अशा पद्धतीने सगळं किचन आवरून घेतलेलं आहे, इकडं सगळं आवरलेलं आहे माझं. तर त्या ज्या बरण्या आहेत त्या सिरेलॅक वगैरे ठेवलेले आहे म्हणून तिथे, आणि हे बाकीचं जे त्याचंच खायचं आहे सामान थोडंसं भार्गवचं तर ते ठेवलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने किचन वगैरे स्वच्छ केलं आहे, खूप घाण झालं होतं. इकडं पिठाचा डब्बा वगैरे आणि हा इथे बाजरीच्या पीठ आणि गव्हाच्या पिठाचा, आणि ही जी बास्केट आहे हिच्यात किराणा भरलेला आहे सगळा. आणि इथं हा कुकर ठेवला, कुकर ठेवायला दुसरीकडे जागा नाही म्हणून. आणि इकडे कप वगैरे आणि खाली काही बरण्या वगैरे, आणि हे जे काय आहे ते काढून ठेवलं आहे. तर हे जे आहे ते माझी कामवाली दिदी येते तिला देण्यासाठी हे ठेवलेलं आहे मी, तर हे तिला द्यायचं. तर बाकीचा सगळा पसारा आवरला आहे माझा आता. शकते हे माझे सगळे टॉप वगैरे आहे आणि हे पण सगळं आवरून ठेवले, बाकीचे सगळे इस्त्री करून ठेवले. हे आधीचे इस्त्री केलेले ते तसेच ठेवले आणि बाकीचे इस्त्री करून आणले. हे यांच्या इकडे इस्त्री करून ठेवले, ह्या पॅन्टी वगैरे त्यांच्या. आणि थोडंसं आहे माझं सामान मेकअपचं ते. आणि यांचा कप्पा आहे ते तर माझ्या साड्या वगैरे लावल्या आहे सगळ्या साड्या. आणि खाली एक्स्ट्रा जे सामान आहे माझं एक्स्ट्राचं ते खालच्या कप्प्यात ठेवून दिलेलं आहे. तर आवरलेलं आहे मस्त, बघू शकता. इकडे भार्गवला झोपी लावलं आहे त्याच्यामुळं जास्त करून व्हिडिओ शूट करता येत नाही. आणि मला बेड नसल्यामुळं हे जे गादी वगैरे आहे ते इकडे ठेवलं आहे. आणि हे बाकीचा सगळा पसारा क्लीन झाला आहे. आणि हे जे आहे वरचं हे बास्केट वगैरे फक्त लावायच्या राहिले आहे, तर हे आम्ही तिथं खाली ठेवून देईन आता. थोडाफार पसारा आहे इथं, तर हा पण राहिला आहे तो पण लावून टाकीन आता. पद्धतीने सगळं घर क्लीन केलेलं आहे, तर बघू शकता.
आणि इकडं हॉल वगैरे सगळं क्लीन झालंय मस्तपैकी. आणि हे पडदा लावायचा राहिलाय फक्त, कारण तिथले ख खिळे तुटले म्हणून. आणि इथं असं हे बघा. आणि इकडं ना हे कपडे वगैरे मम्मी म्हणून ते मम्मीसाठी तिथं ठेवले, बाकीचे ते कपडे मग बाकी ते वरती ठेवून जाईन. आणि वरची जी पिशवी आहे त्यामध्ये इस्त्रीचे कपडे काही ठेवलेले. आणि अशाच पद्धतीने हॉल वगैरे आवरून झाला आहे मस्त, बघू शकता. आणि हे वरती जाणार आहे कूलर. बाकी आवरलंय सगळं व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. तर मम्मी चालली त्या दिवशी आम्ही असे झाडं लावले होते. मी गुलाबाचं झाड घेतलं होतं, म्हणजे माझं एक शमीचं झाड होतं, तर ते ना थोडंसं जळून गेलं होतं. त्यामुळे मग मी मिस्टरांना म्हणलं त्या मला शमीचं झाड पण घ्यायचं आहे आणि गुलाबाचं पण. तर त्यांनी मला दोन्ही पण झाडं घेऊन दिले, गुलाबाचं झाड आणि शमीचं झाड. तर इथं आल्यानंतर शमीचं झाड लावलं आणि गुलाबाचं पण लावलं, पण जे दुसरं होतं जळालेलं तर त्याला पण नवीन पालवा फुटलेला आहे आता. आणि अशा पद्धतीने हे झाड मस्तपैकी मम्मी मला आहे ना टपमध्ये लावून देत होती. मम्मी गेल्यानंतर पण मी लावलं असतं, पण भार्गव मला काहीच करून दिलं नसतं, कारण तो खूप मध्ये मध्ये करतो. तर मम्मीच लावत होती तेव्हा पण भार्गव असं मध्ये मध्ये करायचा. त्याला ते गुलाबाचं जे फुल दिसत होतं ते त्याला पाहिजे होतं आणि सारखं म्हणायचं मला तेच तोडून दे. पण झाड लावल्यानंतर शेवटी त्याने दुसऱ्या दिवशी ते फुल घेतलंच. आणि मम्मीला ह्या दिवशी जायचं होतं, म्हणजे ज्या दिवशी आम्ही झाडं लावलं त्याच दिवशी मम्मीला जायचं पण होतं. आणि ते घाई गडबड पण चालू होती आणि पाणी पण आलं होतं दहा वाजताचं, आणि मम्मीची ट्रेन पण होती एक वाजता. तर त्यामुळे मग मम्मी इतके काही काही झाडं वगैरे लावून देत होती. तर माती पण कमी पडली होती याला, थोडीशी पाणी जास्त झालं आणि माती कमी पडली. पण नंतर आता म्हटलं चल जाऊ दे, मी नंतर आणूनच घेईन ते स माती वगैरे. आणि मग मम्मीने तात्पुरतं ते झाड मला लावून दिलं होतं. तर मला झाडं लावायला खूप आवडतात, पण इथं ना म्हणजे नाही का पाण्याचा पण प्रॉब्लेम असतो उन्हाळ्यात. म्हणजे आम्हाला नाही तेवढा शक्यतो प्रॉब्लेम पाण्याचा, पण बा बाकी ठिकाणी येतो. आणि इथं कसं झाडं लावायला काही नाही, पण वरती ठेवायचं म्हटल्यावर असं कुत्रे वगैरे उड्या मारत असतं वरून, तर पाडून द्यायची पण भीती वाटते. त्यामुळे मग मी थोडेसेच झाडं लावलेले, एक शमीचं आणि एक तुळस आणि आता सध्या गुलाबाचं झाड आणलं आहे. तर बघू हळूहळू वाढवेल किंवा वाढवणार पण नाही, कारण आम्हाला जास्त म्हणजे नाही का दोनच वर्ष राहायचं आहे, तर एवढे झाडं लावून करणार पण तरी काय असं वाटतं. त्यामुळे मग मी जास्त काही झाडं वगैरे घेत नाही, थोडे आहे त्यावरतीच मस्त त्यांची हे करायचं देखभाल.
चल ग दादा चल.
आणि आता
हा हा थांब, लगेच नको, आपण टाक्या भरून देऊ, मग पाणी मारू. यांच्या झाडाला पाणी टाकायचं म्हणजे ते त्यांना काय सुत काय झोपत अगं त्यांना हे हा यांना पण पाणी घालायला लागेल झाडांना आता.
काय काय हा
मस्त.
त्यांना घालते तांब्याने.
मम्मी चालली आहे कोळपेवाडीला, तर मी मम्मीला बसून द्यायला चालले. आता साडेबारा झाले, दीडची ट्रेन आहे आणि मम्मी ट्रेनने जाणार, त्याच्यामुळे मी मम्मीला बसून द्यायला चालले. मी आणि माझ्या शेजारची अस्मिता, तर त्यांच्यासोबत जाणार आहे. इकडे मम्मी बाहेर
जायचं रे, मी चालले भूर चालले.
चालली आजी.
भूर चालले, तुला यायचं का? भूर यायचं का? मी चालले भूर. एक माझी बॅग, मी चालले भूर.
चल इकडे.
जा मामाकडे, तुम्ही चालले भूर.
चालले आता. मम्मीचं आवरलं तर बसून देतो पटकन रिक्षाने. आता काही शूट करणार नाही तिथं जाऊन, कारण मोबाईल इथंच ठेवणार मी.
हा चल, ते मोबाईल तिथे. हम्म.
चलो, कारण तिथे ना थोडी घाई गडबड होईल आणि भार्गव पण राहील, त्याच्यामुळं शूट काही करायला जमणार नाही, म्हणून हा मोबाईल मी इकडंच ठेवून जाते आता आणि मोबाईल पटकन बसून देते. चला मग.